This is Channels Television's breaking news.
सध्या सोशल मीडियावर व्हायरल होत असलेला हा व्हिडिओ चर्चेचा विषय ठरत असून या व्हिडिओमध्ये एक युवक बसमध्ये जागा मिळवण्यासाठी शॉर्टकट मार्गाचा अवलंब करताना दिसत आहे. परंतु शॉर्टकट मार्ग कसा त्याच्या जीवावर बेततो व त्यातून तो बालबाल बचावतो, हे अतिघाई संकटात नेई याचे उत्तम उदाहरण हा व्हिडिओ पाहिल्यावर दिसून येते. शॉर्टकट मार्ग अवलंबल्यास तो आपल्या जीवावर बेतू शकतो याचे भान सर्वांनी ठेवावे. या शॉर्टकट मार्गाचा अवलंब केल्यामुळे हा युवक चक्क खिडकीसह खाली कोसळल्यामुळे त्याला किरकोळ दुखापत झाली आहे. मात्र या अपघातात त्याच्या डोक्याला जबर मार लागून त्याचा जीव देखील जाण्याची शक्यता होती. त्यामुळे असे जीवावर बेतणारे शॉर्टकट सर्वांनी टाळावे.